नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, माधुरीज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत gilkyachi bhaji. त्यासाठी मी घेतलेले आहे एक पाव गिलके, त्याला घोसाळे असेही म्हणतात. अर्धी वाटी मुगाची डाळ पाण्यात अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे, 3 चमचे मोठे लाल तिखट, 8 ते 10 लसूण पाकळ्या, कोथिंबीर थोडासा, जिरं 1 चमचा, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, तेल आवश्यकतेनुसार, मीठ आवश्यकतेनुसार आणि पाणी आवश्यकतेनुसार. आता आपण गॅस पेटवून घेऊया. त्यात थोडं तेल घालून 3 ते 4 चमचे तेल गरम झाल्यानंतर त्यात गिलके घालणार आहे मी. तेल गरम झालेलं आहे, त्यात मी आता गिलके हे असे चौकोनी काप करून घेतलेले आहे. व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यात आता मुगाची डाळ भिजवलेली साधारण अर्धा तास भिजवून घेतलेली आहे, ती घालणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यात थोडी पाव चमचा हळद घालणार आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवून मी हे मध्ये मध्ये परतत राहणार आहे. आपण बघून घेऊया डाळ शिजली की नाही. अजून थोडं एक 5 मिनिट मी होऊ देणार आहे. बघून घेऊया आता झाली की नाही. त्यात थोडं अर्धी वाटी साधारण मी पाणी घालते. साधारण अर्धी वाटी पाणी मी घातलेलं आहे. आता हे शिजण्यासाठी झाकण ठेवूया. साधारण 5 मिनिट झाकण ठेवून आपण गॅस कमी करून ठेवायचा आहे. हे शिजत आहे तोपर्यंत आपण आता मसाला वाटून घेणार आहोत. मसाल्यासाठी मी आता हे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले खरपूस ते घेणार आहे. त्यानंतर साधारण 3 चमचे लाल तिखट आहे आणि आता 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत त्या घेत आहे आणि अर्धा चमचा हळद यात घेणार आहे. हे सर्व साहित्य आता मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आता आपण हे बघून घेऊया, डाळ आणि गिलके दोघी शिजलेले आहेत. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याला फोडणी देणार आहोत. आता एका कढईत साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात मी आता 1 चमचा मोहरी घालते, 1 चमचा जिरं घालणार आहे, आणि हा मसाला आपण वाटून घेतलेला होता तो मी आता त्यात घालणार आहे. त्यात पाणी घातलेलं नव्हतं. गॅस कमी करून तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलात. त्यात हळद घातलेली आहे, त्यामुळे आता परत हळद घालायची गरज नाही. 2 ते 3 मिनिट हा परतत राहायचा आहे. त्यात आता थोडं, एकदम थोडं पाणी मी घालणार आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतत राहायचं आहे. आता तेल सुटायला सुरुवात झाली आहे, आपण बघू शकता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण यात शिजवलेली डाळ आणि शिजवलेले गिलके घालणार आहोत. एकत्र करून घ्यायचं आहे. त्यात आता मी पाणी घालणार आहे थोडंसं. आधी अर्धी वाटी साधारण पाणी घालायचं आहे. आता परत याला तेल सुटेल थोडं, त्यानंतर आपण आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा करण्यासाठी आवश्यक तेवढं पाणी घालणार आहोत. तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण यात अजून पाणी घालणार आहोत. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे पातळ साधारण तेवढं पाणी घालायचं आहे. डाळ शिजलेली घातली आपण, त्यामुळे आता जास्त पाणी लागणार नाहीये. उकळी आलेली आहे आता भाजीला. त्यात आता मीठ घालणार आहे मी. साधारण 2 ते 3 चमचे मीठ मी घालणार आहे यात. आता हे 2 ते 3 मिनिट उकळी येऊ द्यायची आहे. आता 2 मिनिट मी फक्त झाकण ठेवून घेणार आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. आता आपण झाकण काढून बघणार आहोत. बघा, छान तेल सुटलेलं आहे भाजीला. आपली ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी. जर माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.